M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
ओबीसी आरक्षण वाचविण्यासाठी औसा येथे चक्काजाम आंदोलन. औसा प्रतिनिधी एम बी मणियार. ओबीसी समाजातील जनतेचे सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक व राजकीय मागासलेपण अद्यापही कायम आहे. भारतीय संविधानानुसार ओबीसी प्रवर्गामध्ये इतर जातीचा समावेश करण्याच्या हालचाली सुरू असल्यामुळे वडीगोद्री, जिल्हा जालना येथे प्रा. लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी आमरण उपोषण सुरू केले असून या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी औसा येथील अप्रोच रोड चौकात शुक्रवार दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता रस्ता रोको आंदोलन करून चक्काजाम करण्यात आला. औसा तालुक्यातील सकल ओबीसी समाजातल्या कार्यकर्त्यांनी नवीन बस स्थानकापासून घोषणा देत एप्रोच रोड चौकापर्यंत घोषणाबाजी करीत औसा टी पॉइंट येथे रस्ता रोको आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधले. नागपूर ते रत्नागिरी महामार्ग क्रमांक तीनशे एकसष्ट वर सुमारे एक तास वाहतूक ठप्प झाली होती. मूळ ओबीसी प्रवर्गातील समाजाच्या आरक्षणाला कोणत्याही प्रकारचा धक्का लागू देणार नाही अशी भूमिका रस्ता रोको आंदोलन करते आणि घेऊन प्रशासनाचे लक्ष वेधले. ओबीसी आरक्षणाला धक्का लावल्यास येणाऱ्या काळात सरकारला त्याचे परिणाम भोगावे लागतील असा इशाराही आंदोलनकर्त्यांनी यावेळी दिला. या आंदोलनामध्ये सर्वश्री विकास नरहरे, चांगदेव माळी, राम कांबळे, समीर डेंग, युवराज चव्हाण, हनुमंत कांबळे, तानाजी होळकर, आकाश कांबळे, विशाल माळी, पियुष म्हेत्रे, ज्ञानेश्वर घोडके, धनंजय कठारे, खंडेराव क्षीरसागर, बाळासाहेब कांबळे, नागोराव माळी, संतोष पोतदार, नारायणराव माळी, नवनाथ मेत्रे, सुधाकर माळी, मनोज फुटाणे, महादेव कांबळे, दत्ता कांबळे, कैलास कांबळे यांच्या सहसेकडून ओबीसी कार्यकर्ते रस्ता रोको आंदोलनात सहभागी झाले होते. प्रा. लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्या उपोषणास पाठिंबा दर्शवणारे निवेदन नायब तहसीलदार दत्ता कांबळे यांच्याकडे शिष्टमंडळाने सादर केले. रस्ता रोको आंदोलनामध्ये पोलीस निरीक्षक सुनील रजेतवाड यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
आंदोलन माननीय हाके सर जे उपोषणाला बसले त्यांना पाठिंबा देण्यासाठी आजचं आमचं आंदोलन आहे. आम्हाला कुणावरही अन्याय करायचा नाही, परंतु आमच्यावरही अन्याय झालेला आम्हाला जमणार नाही. या आंदोलनाच्या मार्फत आम्ही ओबीसी म्हणून सरकारला इशारा देऊ इच्छितो की आमच्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय झाला तर आम्हाला वेगळा विचार करावा लागेल. यापूर्वी आपण ओबीसी आमचे बांधव आहेत, ओबीसीसाठी आम्ही हे केलं ते केलं हे म्हणण्यापेक्षा आता होणारा अन्याय आमच्यावर थांबवावा ही माझी सरकारला विनंती आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.